नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थची क्लायंटसोबत एक बिझनेस मीटिंग असते. त्यानंतर मीटिंगच्या निमित्ताने त्यांना एक छोटीशी पार्टी अरेंज केलेली असते. तेव्हा पार्थलाही बायकोला घेऊन ये असं इन्व्हिटेशन दिलेलं असतं. काव्या रूममध्ये ते कार्ड बघते आणि पार्थला म्हणते, आपल्याला पार्टीला जायचं आहे का? तर पार्थ म्हणतो हो, पार्टीला तर जायचे आहे, पण फक्त मी जाणार आहे, कारण तिथे कपल्स बोलावले आहेत, आपला त्यांच्यात काही संबंध बसत नाही. मग काव्या मनातल्या मनात म्हणते, तुम्ही कितीही काही बोलले ना तरी मी पार्टीला येणारच आहे. आता पार्थ पार्टीला पोहोचलेला असतो. त्याला जराही कल्पना नसते की काव्या तिथे येणार आहे. काव्या आता धमाकेदार एंट्री करत पार्टीमध्ये पार्थला सरप्राईज देते. त्यावेळेस काव्याला कोणीही तिथे ओळखत नाही. तेव्हा स्वतःचा परिचय देत ती म्हणते की मी आर्किटेक्ट पार्थ देशमुख यांची बायको आहे. तर पार्थ काव्याकडे बघतच राहतो. हे सगळं करायची आता काय गरज आहे? याच पार्टीमध्ये विक्रमचा मित्र भोसले यांची मुलगी सुद्धा आलेली असते आणि तिलाही पार्थ आवडत असतो. त्यामुळे ती पार्थच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागते आणि हे सगळं काव्याच्या लक्षात येतं. त्यावेळेस काव्या आता बायकोप्रमाणे पार्थच्या हातात हात घेऊन फिरू लागते. तेव्हा पार्थ जरा लाजतो आणि म्हणतो, काव्या तुम्ही हे काय करताय हो बायको? काव्या म्हणते, हो बायको आहे मी तुमची. एकमेकांच्या हातात हात घेऊन चालत असतात नवरा बायको. तर मित्रांनो, काव्या पार्थला बोलते तर अखेर पार्थच्या चेहऱ्यावर हसू येतं. तेव्हा काव्यालाही बरं वाटतं. मग पार्थ काव्याला म्हणतो की अहो काव्या, काय करायचंय तुमचं मी? तेव्हा काव्या म्हणते की मला माफ करा, तुमच्या फिसकरलेल्या मांजरीला एक संधी द्या. तर आता पार्थ म्हणतो, हळू बोला, कोणी ऐकलं तर? काव्या म्हणते, ऐकलं तर ऐकू द्या, माझ्या नवऱ्याने प्रेमाने नाव ठेवलं आहे माझं. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.